ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण केसेगावचे आप्पाराव पाटील, कोल्हापूरच्या श्रीमंत खाशीबाई आणि बडोद्याच्या श्रीमंत बबईबाई यांची कथा ऐकूया. अक्कलकोटापासून आठ नऊ कोसावर नळदुर्ग तालुक्यातल्या केसेगावचा आप्पाराव पाटील जंगमवाणी सद्धर्मपरायण होता. एकदा महाराज सोलापूरच्या रस्त्यावरील कुंभारी गावाजवळ रामपूर गावी लोकांच्या आग्रहामुळे येऊन राहिले. तिथे आप्पाराव पाटील येऊन केसेगावला चला म्हणून विनवू लागला आणि गुरूंना नेईपर्यंत अन्नपाण्याचा त्याग करून उपोषण करत बसला. अक्कलकोटाहून नरसिंह भोसले मेणा घेऊन स्वामींना न्यायला आले. तेव्हा आप्पांच्या स्वप्नात जाऊन उशाकडे बसून महाराज म्हणाले, तीन जन्मपर्यंत तुझ्या प्रारब्धात नाही, पण तुझी भक्ती बघून आम्ही तुझ्याकडे येऊ. तुला दोन पुत्र आणि एक कन्या होईल. आम्ही सकाळी मेण्यात बसून जाताना मार्गात आडवा पड, मग आम्ही तुझ्या गावी येऊ. आता संशय टाकून जेवण कर, असे म्हणून अदृश्य झाले. पण स्वामींच्या हातातले मुखवस्त्र तिथेच जमिनीवर राहिले. पाटलाने जागे होऊन पाहिले. वस्त्रप्रसाद पाहून आश्चर्य वाटले. मग गुरु आज्ञेनुसार स्नान पूजन करून थोडा उपहार केला. भजन करत बसला तर दिवस उगवला. स्वामींसमोर जाऊन उभा राहिला. स्वामींचे मंगल स्नान आरती झाली. एवढ्यात महाराज आप्पाला म्हणाले, आमचे मुखवस्त्र कुठे आहे? लोकांना आश्चर्य वाटले. आप्पाने स्वप्नदृष्टांत सांगितला. मेण्यात बसून जगजेठी निघाले. अनेक गावचे लोक न्यायला आले होते. ते उदास झाले. आप्पाराव निराश होऊन मार्गात आडवा पडून रडून तळमळू लागला. तेव्हा स्वामी इतर भक्तांना म्हणाले, लोक हो, तुम्ही घरी जाऊन सुखी राहा, महेश्वराची भक्ती करा. आम्ही आता केसेगावला जातो. नंतर मंगलवाद्ये वाजत महाराज केसेगावला आले. गावातले नर नारी पंचारती घेऊन आले. महाराज आप्पारावांच्या घरी आले. उत्तम आसनावर बसले. मग जंगमाच्या मठात समर्थांचे मंगलस्नान, भोजन, वामकुक्षी झाले. आप्पारावांनी कुटुंबासह प्रभूंचे उच्चिष्ट खाऊन पारणे सोडले. पुन्हा वाजत गाजत आप्पारावचे घरी मठात असे सात दिवस यतीवर केसेगावात राहिले.
आप्पा पाटलाने खूप धन खर्च केले. वस्त्र, अलंकार, ब्राह्मण भोजन, समाराधना केली आणि मला सत्कृत्य सेवेची आज्ञा व्हावी अशी मानसिक प्रार्थना केली. तर प्रभूंनी त्याला सांगितले, इथे तुझ्या घराजवळ देवालय बांधून शिवलिंग स्थापावे. तसेच काशी, गोकर्ण, महाबळेश्वर आणि मल्लिकार्जुन रामेश्वरालाही शिवलिंगे स्थापावी. पाटलाचा सत्यसंकल्प पूर्ण होण्याचा आशीर्वाद देऊन प्रभू अक्कलकोटला आले. नंतर पाटलाने केसेगावला सुंदर देवालय बांधून शिवलिंग स्थापन केले. त्याचे नाव श्री गुरु दत्तात्रय स्वामी समर्थ असे ठेवले. समर्थांच्या आशीर्वादाने पाटलाला कन्या पुत्र झाले. मग पाटील कुटुंब परिवारासहित काशीला गेला. तिथे स्वामीराज लिंग स्थापन केले. गोकर्ण क्षेत्री गुरुलिंग स्थापले. तिथून मल्लिकार्जुन रामेश्वर क्षेत्री समर्थ नावाने लिंगे स्थापन करून भागीरथी घेऊन सर्व मंडळींसहित अक्कलकोटला आला. गुरुचरणांवर भागीरथीने अभिषेक केला. पूजन, ब्राह्मण भोजन करून प्रत्येक स्थानाचे प्रिय पदार्थ स्वामींना अर्पण केले. केसेगावच्या शिवलिंगावर गंगा घातली. खूप पैसे खर्च करून समाराधना केली. असे हे स्वामींचे निस्सीम एकनिष्ठ भक्त. त्यांचे चिरंजीव भीमराव, ते पण अक्कलकोटची नित्यवारी करीत. समर्थ कृपेने तेही समर्थ भक्ती करून सुखी झाले. एकदा महाराज अक्कलकोट गावाबाहेर श्रीराम मंदिराजवळ पायीच गेले. वाहन, पालखी कशातच बसेनात. अंधार झाल्यावर सेवेकरी विणवू लागले, गावात चलावे. पण म्हणाले, कन्या येणार आहेत. पुन्हा म्हणाले, घाबरू नका, चोरांना घालवण्यासाठी चार भुजंग संरक्षणासाठी ठेवले आहेत. काचेचे दिवे लावून पाहिले तर चार मोठे भुजंग दिसले. मध्यरात्र झाली. सगळ्यांना झोप लागली तर चोर आले. हे महाभुजंग त्यांच्यावर धावले. सेवेकरी जागे झाले. त्यांनी ते आश्चर्य पाहिले. एवढ्यात उजाडले. तर कोल्हापूरच्या राजपत्नी श्रीमंत खाशीबाई आणि बडोद्याच्या श्रीमंत बबईबाई या अश्वरथात बसून आल्या. शोध घेतल्यावर कळले महाराज आंब्याखाली आहेत. मग तिथे आल्या. सेवेकरांनी सांगितले, महाराज तुमचीच वाट पाहतायत. मग त्यांनी विनंती करून महाराजांना रथात बसवून वरदमूर्तीला गावात नेले. श्रीचरणी तीन रात्र राहून प्रसाद आज्ञा घेऊन त्या गेल्या. धन्य त्या कन्या ज्यांच्यासाठी जगदीश्वर रात्रभर तिष्ठत राहिले.
आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.